नमस्कार. आपण dhokla म्हटलं की डाळीच्या पिठाचा करतो, पण आज आपण मऊ लुसलुशीत असा डाळ तांदळाचा ढोकळा बनवणार आहोत. यासाठी इथे आपण तांदूळ घेतलेत, हे रोजच्या वापरातील, पण रेशनचे तांदूळ जर मिळाले तर त्याचाही ढोकळा छान होतो. इथे आपण दीड कप तांदूळ, अर्धा कप चणा डाळ आणि पावपेक्षा थोडीशी जास्त म्हणजे वन थर्ड उडीद डाळ आणि एक टीस्पून मेथीचे दाणे घेतलेत. आता हे डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. आता तांदूळ धुवून झाले की मग याच भांड्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. या डाळीवर पूर्णपणे पाणी, डाळ तांदूळ भिजतील एवढं पाणी घालायचं आहे आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. आपल्याला हे डाळ तांदूळ साधारण पाच ते सहा तास भिजत ठेवायचे आहेत. आता पाच तासानंतर या डाळी चांगल्या भिजल्यात. आता ही डाळ तांदूळ आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ. आपल्याला हे वाटायचं आहे. हे जास्त असल्यामुळे आपण दोन बॅचमध्ये वाटणार आहोत. आधी आपण अर्धे डाळ तांदूळ घेऊ आणि यात पाणी घालायचं नाही आहे, आपल्याला सुकंच वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे आणि त्याचबरोबर तीन हिरव्या मिरच्या घालूया आणि एक इंच आलं घालायचं आहे. आल्याचे तुकडे करून घालूया. आणि हे जे आपण दही घेतलं होतं ना, त्याचं जे भांडं आहे त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते धुवून आपण यामध्ये घालू आणि दोन चमचे साखर घालून घेऊ. आणि आता हे आपल्याला बारीक वाटायचं आहे. आता एक वाटून झालं आहे, एका टोपामध्ये काढून घेऊया. आणि तसंच ही उरलेली डाळ तांदूळ आहे तेही आपण मिक्सरच्या जारमध्ये घेऊन वाटूया आणि याच पिठामध्ये घालून ढवळून ठेवूया.
आता हे पीठ आपल्याला फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे, तर याच्यावर झाकण ठेवून एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. मी हा टोप मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये ठेवला होता. आता सकाळी मी हा टोप बाहेर काढला आहे. आपल्याला आता याचा ढोकळा करायचा आहे. आधी आपल्याला ज्या भांड्यामध्ये, ताटामध्ये किंवा एखाद्या टीनमध्ये ज्या ढोकळा करायचा आहे त्याला एक चमचा तेल आतल्या बाजूने पूर्णपणे लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित निघतो, चिकटणार नाही. आता हे पीठ आलेलं आहे बघा, पीठ चांगलं आलं आहे पण थोडंसं घट्ट आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे. त्याआधी मी इथे अर्ध्या लिंबाचा रस घालते आणि यात एक दीड चमचा तेल घालायचं, म्हणजे ना ढोकळा सॉफ्ट होतो आणि घशाला आपल्या ठेचत नाही खाताना. आता याची कन्सिस्टन्सी पाहिली ना तर हे थोडंसं घट्ट वाटतंय, तर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू. पीठ जास्त घट्ट असलं तर ढोकळा कडक होऊ शकतो आणि पाणी जर जास्त झालं तर चिकट पण होऊ शकतं. आता चवीपुरतं मीठ. आता मीठ घातल्यानंतर एक ते दीड मिनिटं पीठ चांगलं ढवळायचं आहे. आता आपण जो टीन घेतला आहे ना तो थोडा छोटा आहे, त्यामुळे हे दोन बॅचमध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे. म्हणून एका टोपामध्ये ढोकळाचं पीठ हे काढून ठेवायचं आहे आणि उरलेल्या पिठामध्ये अर्धा चमचा इनो घालायचा आहे. जे फ्रूट सॉल्ट इनो येतं ना प्लेन, ते घालायचं आहे आणि त्यात ॲक्टिवेट होण्यासाठी त्याच्यावर अर्धा चमचा पाणी घालूया. आणि आपण आधीच एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यात स्टँड ठेवलं आहे, झाकण ठेवून पाणी उकळायचं आहे आणि मगच इनो घालायचं, कारण इनो घातल्यानंतर इनो लगेच ॲक्टिवेट होतो. तीन मिनिटाच्या आत आपल्याला हे मिश्रण उकडायला ठेवायचं आहे. हे पहा, पाणी उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये स्टीम देण्यासाठी आपण हे डबा ठेवूया, त्यावर लगेच झाकण ठेवायचं आहे आणि सुरुवातीला पाच मिनिटं गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर कमी गॅसवर असं दहा मिनिटं आपल्याला हा उकडून घ्यायचा आहे. फोडणीसाठी तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिंग घातला आहे. आता थोडंसं पाणी घालून त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ आणि साखर घालूया आणि हे आपण फोडणी तयार करून आधीच ठेवायची आहे. आता दहा मिनिटानंतर ढोकळा आपण उघडून बघूया. सुरुवातीला यामध्ये चाकू घालून पाहायचा.
चाकू जर क्लीन आला, त्याला पीठ वगैरे चिकटलं नाही तर आपला dhokla तयार आहे. आता हा थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच व्यवस्थित कापला जाईल, पण माझी आता सकाळीच घाई आहे त्यामुळे मी हा गरम गरमच काढते. आधी मी याला चिरा देऊन ठेवते. आपल्याला हव्या त्या आकाराचे असे तुकडे करायचे आणि त्यावर जे आपण फोडणी करून ठेवली आहे ना ती घालून घ्यायची. फोडणी घातल्यानंतर मग गार्निशिंगसाठी फ्रेश कोथिंबीर घालूया आणि चटणीबरोबर सर्व करायचा. मी आज पुदिनाची चटणी केली आहे. गूळ, चिंच, आलं, हिरवी मिरची आणि जिरं आणि त्यात पुदिना घालून चटणी केली. अतिशय सुंदर चटणी होते आणि ही ढोकळ्याबरोबर छान लागते. तर हा झाला आपला डाळ तांदळाचा ढोकळा. आपण नेहमी बेसनचा करतोच ना, तर कधीतरी हा करायचा आणि हा सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम हलका आणि छान ढोकळा तयार होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.